पुलगाव देवळी विधानसभा पंचेचाळीस क्षेत्राचे महाविकास आघाडीचे आमदार रणजीत कांबळे यांचा पुलगाव देवळी येथे भव्य रोड शो बाईक रॅली काढण्यात आली असून या नाही म्हणता म्हणता चार ते पाच हजार पब्लिक आजूबाजूच्या सर्कलची जनता ही उपस्थित होती. या रोड शो मध्ये सुरुवात ही आयम शाळा पॅंथर चौक, गांधी चौक, भगतसिंग चौक, हरिराम नगर स्टेशन चौक करण्यात आली व त्यांचा समारोह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद पुलगाव येथे करण्यात आले व सर्व जनतेचे आमदार रणजीतदादा कांबळे यांनी प्रचारामध्ये आल्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचे जनतेचे आभार मानले. Santosh Deshmukh, The Sting Operation News, Wardha.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.